रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
10 वाजता माझ्या भावावर एक जीवघेणा हल्ला झाला. कायदेशीर मार्गाने जाणारे आहोत तरी आमच्यावर अशी वेळ येत आहे.
जमिनीच्या वादातून रविवारी रात्री 10:30च्या सुमारास मांजरी कुंजीर वस्ती येथे 20 ते 25 जणांच्या जमावाने जीवघेणा हल्ला केला. हल्ल्यात वकील असलेला तरुण गंभीर जखमी झाला असून त्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आधी दिलेल्या तक्रारीकडे पोलिसांनी दुर्लक्ष केल्यानेच जीवघेणा हल्ला झाल्याचा आरोप जखमी तरुणाच्या कुटुंबियांनी केला आहे. या हल्ल्यात जखमी अक्षय रामदास घुले वय 33 राहणार सर्वे नंबर 86 कुंजीर वस्ती मांजरी बुद्रुक गंभीर जखमी झाले. हडपसरमधील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या संदर्भात महेश रामदास घुले वय 38 राहणार कुंजीर वस्ती मांजरी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. याआधी जमिनीच्या वादातून आरोपींनी धमक्या दिल्या होत्या. जमिनीची सुनावणी सुरू होती. 6 महिन्यांपूर्वी आणि एक दिवसापूर्वी देखील पोलिसात तक्रार दाखल केली होती, पण पोलिसांनी दुर्लक्ष केल्याने कोयता गँगच्या मुलांना घेऊन हल्ला केल्याचा आरोप फिर्यादी महेश घुले यांनी केला आहे. हल्ल्यामध्ये सहभागी इतर 25 जणांना अटक करून कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. आरोपीमध्ये आनंदा घुले, आकाश पांडुरंग घुले, कुणाल घुले, कृष्णा बेलेकर, पुष्पा घुले, रुक्मिणी घुले, ऋषी भोसले, गोकुळ घुले, गोकुळ घुले यांची पत्नी बाळासाहेब सीताराम घुले यांची आई बाळासाहेब सीताराम घुले आणि अनोळखी एक अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी अटक केल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी सांगितले. न्यायालयाच्या नियमानुसार व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये फिर्याद घेतली आहे. आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासून पुढील कारवाई करण्यात येईल. कामात कोणताही कसूर नसेल अशी माहिती तपास अधिकारी उमेश रोकडे यांनी दिली. आकाश घुले हा पोलीस असून पोलीस माझे काही करू शकत नाही, तुला मारून टाकेन, 3 महिन्यात सुटून बाहेर येईन अशी धमकी दिल्याचे फिर्यादी महेश घुले यांनी सांगितले. कोयता गँग अद्याप हडपसर हद्दीमध्ये सक्रिय असल्याचं या घटनेवरून दिसून येत आहे.
मी महेश घुले, अक्षय घुलेचा मोठा भाऊ. काल संध्याकाळी 10च्या दरम्यान काही जो आमचा जमिनीचा वडिलोपार्जितचा जो काही वाद चालू होता तो वाद आणि जे आरोपी आहेत, साधारणतः आरोपींचे नाव आहे आनंदराव घुले, त्यांचा मुलगा गोकुळ, त्यांचा पुतण्या आकाश आणि त्यांचा सक्का भाऊ. तर या लोकांनी आम्हाला जवळजवळ 70 वर्षे या जमिनीपासून दूर ठेवले. माझ्या आजोबांचा सुद्धा जो काही मृत्यू झालेला आहे ह्या जमिनीच्या काही घातपाताचा झालेला आहे. आणि हे सुद्धा होऊन आम्ही कायदेशीर मार्गाने आम्ही लढा लढत आहोत, परंतु ह्या लढ्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि आम्हाला एक कोर्टातून एक विजयाचा एक मिळाला. तर त्यानंतर हे जे काही आम्ही कायदेशीर मार्गाने चाललोय हे दाबण्यासाठी आरोपी हे जवळजवळ ह्या वर्षभरात 4 वेळा आमच्यावर एक तर अंगावर जाऊन आले, हल्ला केला, धमकावलं आणि आमच्या शेतात असणाऱ्या जेवढं काही प्रॉपर्टी आहे प्रॉपर्टीचं नुकसान केलं. आणि आम्ही रितसर कायदेशीर स्वरूपाने जे काही मार्गाने चाललो होतो त्याच्यामध्ये जे काही पोलीस यंत्रणा जी काम करत आहे त्यांच्यावर संशय व्यक्त केला जातो. आता जी ही काही वेळ आलेली आहे ती पोलीस यंत्रणाने योग्य पद्धतीने काम न केल्यामुळे आलेली आहे. आम्ही 4 वेळा सुद्धा कंप्लेंट करून सुद्धा पोलीस फक्त हे भावकीचा वाद आहे म्हणून दुर्लक्ष करून एक रिपोर्ट करतात आणि वारंवार त्या आरोपीच्या घरातले त्यांची जी भावकी आहे जवळजवळ 25-50 लोक येतात. आम्ही, माझा भाऊ, माझी बायको, माझी भाऊजाई यांना धमकवण्याचा प्रयत्न करतात. 10 वाजता माझ्या भावावर एक जीवघेणा हल्ला झाला. त्यामध्ये आरोपी असणारा मेन आरोपी आहे आकाश घुले, अनंता घुले, गोकुळ घुले आणि त्यांचे साथीदार. याच्यामध्ये मेन सूत्रधार आहे आकाश घुले. त्याने त्याचे भाडतरी मित्र कोयता गँग असं आमच्या गावात प्रचलित झालेल्या काही लोकांबरोबर एकत्र येऊन आम्हाला ह्या आठवडाभर कंटिन्युअसली धमकी दिली. त्याच्यामध्ये कालचा जो प्रकार करला हा अक्षरशः जीव घेणा आहे. त्यांनी अक्षरशः त्यांच्या घरातील 20-25 लोक, प्रत्यक्षात हे 4-5 लोक हे त्याच्यावर एकट्याला धरून हल्ला केला आणि तो हल्ला असा होता की त्याच्या पूर्णपणे डोक्यावर मार बसला त्याच्यामध्ये. आणि पोलिसांचं म्हणणं काय आहे की काठीने मारलं, म्हणजे पंचनामा करताना सुद्धा त्याच्या ज्या बारकाई गोष्टी आहेत त्या दुर्लक्ष केल्या जातात. जसं मागील वर्षापासून हे सगळं दुर्लक्ष होतंय हे सुद्धा माहीत असताना सुद्धा ही तपास यंत्रणा बरोबर होतात. हे जे कोणी API असतील तर ते हे काही लोकांच्या पैशासाठी असतील, काही असं त्याच्यावरचा मिळवण्यासाठी आमच्यासारख्या गरिबावर जो अन्याय आधी 70 वर्षापासून होतोय, आम्ही दोघेही शिकलेलो आहोत, कायदेशीर मार्गाने जाणारे आहोत, तरी आमच्यावर अशी वेळ येत आहे. त्याच्यामध्ये काल हा घटना घडल्यानंतर मी सुरुवातीला 112ला फोन करून सुद्धा 2 ते 3 तासामध्ये पोलिसांचा काहीही मदतसाठी तरी काही नाही आला. मग स्वतःहून आम्ही माझ्या भावाला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये सबमिट केल्यानंतर हा आम्ही हडपसर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. या गुन्हा दाखल करताना सुद्धा जी पोलिसांची गिरंगणा आहे की ते फक्त एक किंवा दोन गोष्टी व्यक्तीचा विचार करतात, परंतु ह्याच्यामध्ये जे ग्रुप लोक येऊन सगळं हे ग्रुप हल्ला आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या घरातील लेडीज सुद्धा, म्हणजे लेडीजला पुढे करून आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. नंतर त्यांचे जे जेंट्स आहेत किंवा जे भाड्याहून आणलेली काही लोक आहेत त्यांच्यावरून असा जीवघेणा हल्ला करतात. त्याच्यामध्ये त्याला जी जखम झालेली खूप खोलवर झालेली आहे. जेवढे काही आरोपी आहेत त्यांना तातडीने अटक करून ज्यांना काही जी शिक्षा आहे ती शिक्षा झाली पाहिजे, ही आमची कळकळीची मागणी आहे. पोलिसांनी जी काही दिरंगाई केलेली आहे तर यासाठी आम्ही पोलीस आयुक्त आणि माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे तक्रार दाखल करणार आहोत.